लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा विराजमान. मोठ्या जल्लोषात व फटाक्यांच्या आतषबाजीत पुतळ्याचं अनावरण. फुलंब्री शहरात परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मोठ्या जल्लोषात व फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आलं. फुलंब्री गावाला सन एकोणीसशे चौपन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी थांबून गावकऱ्यांना भेट दिली होती, त्याच ठिकाणी एकोणीसशे ऐंशी साली गावातील सुज्ञ नागरिकांनी व त्यावेळचे सरपंच दशरथ जाधव मेहतर यांच्या नेतृत्वाखाली व छबाजी प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक वर्गणीतून बाबासाहेबांचा पुतळा उभारण्याचं ऐतिहासिक काम केलं होतं. त्याच ठिकाणी चव्वेचाळीस वर्षानंतर पुतळ्याच्या स्मारकाचे सुशोभीकरण व नूतनीकरणाचं काम फुलंब्रीचे प्रथम नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी हाती घेतलं. संसदेची अतिशय देखणी वास्तू तयार करून त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नवा पंचधातूचा पुतळा उभारण्यात आला. या पुतळ्याचे आगमन दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी छत्रपती संभाजीनगर येथून दुपारी भव्य दिव्य अशा ट्रकमधून सुरू झाला. ट्रकवर भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व प्रकाश आंबेडकर यांच्या फोटोवर मालक असे शब्द लिहिलेले बोर्ड हातात घेऊन नाचत होते. फुलंब्रीपर्यंत अनेक ठिकाणी पुतळ्याचं स्वागत करण्यात आलं. तसेच शहरातील टी पॉइंटवर डीजेच्या सह फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढण्यात आली आणि रात्री एक वाजेदरम्यान फुलंब्री नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, मूर्तिकार निरंजन मडिलगेकर, माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट व सर्व समाज बांधव आणि गावकऱ्यांसमक्ष पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या ऐतिहासिक क्षणाचे अनेक समाज बांधव व शहरातील नागरिक साक्षीदार झाले. यावेळी तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते मंडळी व नागरिक हजर होते. तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. लवकरच पुतळ्याचे लोकार्पण करण्यात येणार आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी.
आज या ठिकाणी एक समाधानाचं वातावरण या फुलंब्रीकरांमध्ये आहे. ज्याच्या प्रतीक्षेमध्ये सर्व फुलंब्रीकर नागरिक होते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं आज आगमन या फुलंब्री शहरामध्ये झालं आणि आज एक उत्साह, त्या उत्साहाच्या वातावरणामध्ये जवळपास बारा ते तेरा तास मिरवणूक या ठिकाणी चालली आणि आज या ठिकाणी मूर्तीची स्थापना या ठिकाणी झाली. एक मोठ्या आनंदाचा क्षण या ठिकाणी या फुलंब्रीकरांसाठी आहे आणि भविष्यामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याची या ठिकाणी स्थापना होत असताना, नूतनीकरण होत असताना याची प्रेरणा या फुलंब्रीकरांना मिळेल आणि फुलंब्रीच्या विकासामध्ये भर पाडण्यासाठी नक्कीच या वास्तूचा या ठिकाणी वास्तू या ठिकाणी नक्कीच आहे आणि भविष्यातही या याची प्रेरणा मिळून या फुलंब्रीकरांना योग्य दिशा देण्याचं काम बाबासाहेबांच्या विचारातून होईल, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद देतो सर्वांना.
फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.